नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhishek Bawne विदर्भ पॅटर्न Academy वर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. बघा मित्रांनो, TCS and IBPS ने विचारलेले अतिसंभाव्य समानार्थी शब्द ही संपूर्ण परीक्षेमध्ये विचारलेले आहेत. ज्या ज्या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात विचारलेले आहेत तुम्हाला माहिती आहे आणि त्या संपूर्ण सराव प्रश्नपत्रिकातून आपण हे संपूर्ण समानार्थी शब्द घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओ स्किप न करता ही संपूर्ण तुम्ही बघून घ्या, तुमच्या कामाचं आहे. तर बघा, अनल या शब्दाला समानार्थी शब्द आहेत अग्नी, विस्तव, पावक आणि वनी हे अनल या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. त्यानंतर बघा, अभिनय या शब्दाला हावभाव, अंगविक्षेप हे समानार्थी शब्द. त्यानंतर अभिनेता याला नट, अभयान म्हणजे मोहीम, अमित म्हणजे असंख्य, गणित, अपार. बघा, अमृत म्हणजे सुधा, पियुष, अपार. अरण्य म्हणजे रान, कानन, वन, विपिन. त्यानंतर बघा, अर्जुन, पार्थ, धनंजय, फाल्गुन. अर्जुन या शब्दाचे पार्थ, धनंजय आणि फाल्गुन हे शब्द आहेत. त्यानंतर अश्व या शब्दाचे घोडा, हय, तुरग, वायू आणि वाजी ही शब्द आहेत. त्यानंतर अश्वी, अहि या शब्दाचे सर्प, साप, भुजंग, व्याल. त्यानंतर आई या शब्दाचं माता, जननी, माय, जन्मदा. त्यानंतर घर, सदन, भवन, गृह, गेह आणि आलय. त्यानंतर घास, कवड आणि ग्रास. त्यानंतर चंद्र या शब्दाचा इंदू, शशी, विधू, सोम, हिमांशू. त्यानंतर गर्व या शब्दाचा अहंकार आणि ताण, लक्षात घ्या. त्यानंतरच बघा, गणपती या शब्दाचं गजानन, लंबोदर. त्यानंतरचा आहे गौरव या शब्दाचा अभिनंदन, सन्मान. चांदणी या शब्दाचा आहे चंद्रिका, कौमुदी, ज्योत्स्ना. त्यानंतर जमीन या शब्दाचा आहे भू, भुवी, मी, भुई आणि धरा. त्यानंतर बघा, इंद्र या शब्दाचं बघा देवेंद्र, नाकेश, शुक्र, सुरेंद्र, पुरंदर, वज्रपाणी, वासव आणि सहस्रक्ष, लक्षात ठेवा. त्यानंतर उदरनिर्वाह या शब्दाचा आहे चरितार्थ. ऋषी या शब्दाचा मुनी, साधू. कपाळ या शब्दाचा समानार्थी आहे निढळ, भाल, ललाट आणि निटील. त्यानंतर कमळ या शब्दाचा बघा अंबुज, पंकज, नीरव, राजीव, नलिनी, अब्ज, सरोज. त्यानंतर बघा, कावडा या शब्दाचा वायस, एकाक्ष, काक. त्यानंतर काळजी या शब्दाचा चिंता, फिकीर, विवंचना. काळोख या शब्दाचा अंधार, तिमिर, तम. किरण या शब्दाचा कर, अंशु आणि रश्मी. गजानन, गणपती या शब्दाचा बघा गजानन, वक्रतुंड, लंबोदर, गजमुख. विघ्नहर्ता, विनायक, विकट, हेरंब आणि गणेश. त्यानंतर विघ्नेश, गौरीनंदन, गौरीसूत, गौरीनंदन, गौरीसूत, व्यंकटेश असे शब्द आहेत गणपती या शब्दाचे. त्यानंतर गरज या शब्दाचा समानार्थी शब्द पहा, जरुरी, आवश्यकता, निकट. दूध या शब्दाचा बघा दूध, पय, क्षीर. त्यानंतर देऊळ या शब्दाचं मंदिर, रायूड, देवालय. त्यानंतर देव या शब्दाचं सूर, ईश्वर, अमर, निर्जर, परमेश्वर, ईश.
त्यानंतर बघा धन या शब्दाचा समानार्थी शब्द, धन या शब्दाचं संपत्ती, द्रव्य, संपदा, दौलत, लक्षात घ्या. त्यानंतर धनुष्य या शब्दाचं बघा चाप, कोदंड, कमठा, धनु आणि कारमुक हा शब्द विचारलेला आहे, कारमुक, लक्षात घ्या. त्यानंतर नदी या शब्दाचं बघा सरिता, टनिनी, तरंगिनी. त्यानंतर नमस्कार शब्दाचं वंदन, नमन, प्राणीपात, अभिवादन. त्यानंतर नवरा या शब्दाचं बघा पती, वल्लभ, भ्रतार, धव आणि कांत. त्यानंतर नौकर या शब्दाचं बघा चाकर, सेवक आणि दास. त्यानंतर पत्नी या शब्दाचं भार्या, बायको, कलत्र, अर्धांगिनी आणि कांता, जारा, दारा आणि जाया हे शब्द आहेत. त्यानंतर बघा पराक्रम या शब्दाचा समानार्थी शब्द आहे शौर्य, प्रताप, विक्रम, बहादुरी. पर्वत या शब्दाचा आहे अचल, नग, अद्री, शैल आणि गिरी. त्यानंतर पक्षी हा शब्द खूप फेमस आहे. त्यानंतर खग, पक्षी या शब्दाचा आहे खग, विहंग, विहंग, अंडज, द्विज, पाखरू. त्यानंतर पाणी या शब्दावरील विचारलेले जल, अंबु, पय, नीर, तोय, उदक, जीवन, सलिल आणि वारी. त्यानंतर पान या शब्दाचं बघा पल्लव, पर्ण आणि पत्र. त्यानंतर पाय या शब्दाचं बघा पद, पाद आणि चरण हे पाय या शब्दाचे आहेत. त्यानंतर पुढारी या शब्दाचा समानार्थी नेता, नायक आणि अग्रणी, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा पुरुष या शब्दाचा समानार्थी नर आणि मर्द. पृथ्वी या शब्दाचं धरणी, धरणी, धरती, वसुंधरा, धरित्री, भू, भूमी, धरा, मही, क्षमा आणि रसा, लक्षात घ्या. त्यानंतरचा प्रश्न समानार्थी शब्द पोपटाचे पहा शुक्र, राघू आणि रावा. त्यानंतर प्रघात या शब्दाचं बघा चाल, पद्धत, रीत, रिवाज. त्यानंतर प्रवीण या शब्दाचं निपुण, कुशल, हुशार, पटू आणि तरबेज आणि निष्णात प्रवीण या शब्दाचा आहे. प्रसिद्ध या शब्दाचं बघा प्रख्यात, नामांकित, प्रख्यात नाम, ख्यातनाम, विख्यात असे शब्द प्रसिद्ध या समानार्थी शब्दाचे आहेत. आणि प्रासाद या शब्दाचा आहे वाडा आणि मंदिर, लक्षात घ्या प्रासाद. त्यानंतर प्रेम या शब्दाचं बघा प्रीती, लोभ, अनुराग. त्यानंतर फूल या शब्दाचं पुष्प, सुमन, कुसुम, सुम, लक्षात घ्या. बळ या शब्दाचे समानार्थी शब्द शक्ती, जोर, सामर्थ्य आणि ताकद. त्यानंतर बाग या शब्दाचं बघा बगीचा, उद्यान आणि उपवन, लक्षात घ्या. त्यानंतर बाण या शब्दाचं शर, तीर आणि सायक. बाप या शब्दाचं बघा पिता, वडील, तात, जनक, जन्मदाता. त्यानंतर बिकट या शब्दाचा समानार्थी शब्द आहे कठीण आणि अवघड. त्यानंतर बघा ब्रह्मदेव या शब्दाचे समानार्थी शब्द ब्रह्मा, चतुरानन, कमलसन, विरंची, विधी आणि प्रजापती. त्यानंतर ब्राह्मण या शब्दाचं द्विज आणि विप्र, लक्षात घ्या. बेडूक या शब्दाचं बघा मंडूक आणि दुर्दूर, दरदूर, लक्षात घ्या दरदूर हा शब्द आहे. आणि भरभराट या शब्दाचं समानार्थी उत्कर्ष, प्रगती आणि समृद्धी. त्यानंतर भाऊ या शब्दाचं बघा भ्राता, बंधू आणि सहोदर, लक्षात घ्या. त्यानंतर बघा भांडण या शब्दाचं तंटा, कलह, झगडा आणि कज्जा. आणि भुंगा या शब्दाचा हा भुंगा हा शब्द मोस्ट IMP आहे, याच्यावर जास्तीत जास्त विचारला आहे. तर भुंगा या शब्दाचं भ्रमर, अली, मधुप, मिलिंद, मधुकर आणि भृंग असे शब्द आहेत. आणि महान, महा या शब्दाचा होतो महान आणि मोठा. माणूस या शब्दाचं बघा मनुष्य, मनुज आणि मानव. मासा या शब्दाचं बघा मीन आणि मत्स्य. मित्र या शब्दाचा समानार्थी स्नेही, सखा, दोस्त, सोबती, सवंगडी. लक्षात घ्या, मुनीचा आपण बघितलाय, मुनी, ऋषी, साधू. त्यानंतर बघा मुलगा या शब्दाचे समानार्थी शब्द सुत, तनय, आत्मज, तनुज, पुत्र आणि नंदन. त्यानंतर मुलगी या शब्दाचं बघा सुता, तनया, तनुजा, कन्या, आत्मजा, दुहिता आणि नंदनी. त्यानंतर यज्ञ या शब्दाचे समानार्थी मख, याग आणि होम. युद्ध या शब्दाचे बघा लढाई, संगर, झुंज, संग्राम, समर आणि रण. लक्षात घ्या. त्यानंतर रस्ता या शब्दाचं बघा मार्ग, पथ, वाट आणि पंथ. त्यानंतर राग या शब्दाचं संताप, क्रोध, द्वेष, रोष आणि कोप. त्यानंतर राजा या शब्दाचं समानार्थी भूपती, भूप, नृप, नरेश, नरेंद्र, भूपाल. लक्षात घ्या. त्यानंतर त्याचे शब्द नुप्रती, राय, लोकपाल, भूमिपाल, पृथ्वीपती, प्रजापती, भूपेंद्र. लक्षात घ्या. आणि रात्र या शब्दाचं रजनी, यामिनी, निशा. त्यानंतरचं बघा लक्ष्मी या शब्दाचं बघा लक्ष्मी या शब्दाचे समानार्थी आहे पहिला श्री, रमा, कमला, इंदिरा, पद्मा, वैष्णवी हे शब्द लक्ष्मी या शब्दाचे आहेत. आणि वल्लरीचं बघा वेल आणि लता. वस्त्र या शब्दाचं बघा वसना, अंबर, पट हे वस्त्र या शब्दाचे आहेत. त्यानंतर वाघ या शब्दाचे व्याघ्र, शार्दूल. त्यानंतर वानर या शब्दाचं बघा मर्कट, कपी, शाखा, मृग म्हणजे वानर, बंदर ज्याला म्हणतो माकड. ठीक आहे. त्यानंतर वानगी या शब्दाचं बघा उदाहरण, दाखला. त्यानंतर वारा या शब्दाचं भवन, अनिल, मारुत, समीर, वायू, वात आणि समीकरण. बघा अनिल आहे, अनिल हा शब्द वाऱ्याचा आहे, लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर विहार या शब्दाचं बघा विहार या शब्दाचं क्रीडा, सहल किंवा भ्रमण. त्यानंतर विष्णू या शब्दाचे बघा श्रीपती, रमापती, रमेश, चक्रपाणी, अच्युत, केशव, नारायण, माधव, गोविंदा, मधुसूदन, त्रिविक्रम, पुरुषोत्तम, वासुदेव, श्री ऋषिकेश, पद्मनाभ, पीतांबर आणि शेषशाही हे विष्णू या शब्दाचे समानार्थी आहेत. त्यानंतर वीज या शब्दाचे बघा चपला, तडित, बिजली, विद्युत, सौदामिनी, विद्युलता है ना. त्यानंतर वेदना या शब्दाचं बघा वेदना, यातना, कड, दुःख, व्यथा आणि शूळ. त्यानंतर शंकर या शब्दाचं महेश, त्र्यंबक, रुद्र, भालचंद्र, चंद्रशेखर, पार्वतीश, महादेव, सदाशिव, कैलासनाथ, महेश्वर, नीलकंठ, शिव, सांब, दिगंबर, त्रिनेत्र. लक्षात घ्या. त्यानंतर सिंह या शब्दाचं समानार्थी केसरी, पंचानंद, मृगेंद्र, मृगराज, वनराज हे शब्द सिंह या शब्दाचे आहेत. त्यानंतर सीमा या शब्दाचे समानार्थी मर्यादा, सरहद्द.
स्त्री या शब्दाचे बघा अबला, महिला, ललना, वनिता, नारी, अंगना, कामिनी हे स्त्री या शब्दाचे आहेत. त्यानंतर सुंदर या शब्दाचे समानार्थी सुरेख, रम्य, रमणीय, ललित, मनोहर आणि अभिराम. त्यानंतरच बघा सुरुवात या शब्दाचे समानार्थी पहा आदी, आरंभ आणि प्रारंभ. सूर्य या शब्दाचे बघा रवी, भास्कर, मित्र, आदित्य, सविता, अर्क, भानु, चंडाशु, दिनकर, दिनमणी आणि प्रभाकर ही सूर्य या शब्दाची आहेत. त्यानंतर अजून आहेत दिवाकर, सहस्त्रकर, सहस्त्ररश्मी, मार्तंड, वारसमणी हे शब्द सर्व सूर्य या शब्दाचे समानार्थी आहेत. त्यानंतर सेनापती या शब्दाचे समानार्थी शब्द पहा सेनानी आणि सेनानायक. त्यानंतर सोने या शब्दाचं सुवर्ण, कनक, कांचन, हिरण्य आणि हेम. त्यानंतर हत्ती या शब्दाचं बघा गज, कुंजर, वारण आणि नाग हे शब्द आहेत. त्यानंतर हरिण या शब्दाचं बघायला गेलं तर मृग, कुरंग आणि सारंग, लक्षात घ्या. त्यानंतरच बघा हात या शब्दाचा आहे हस्त, कर, पाणी. हा शब्द नाही, हा पाणी असा राहील, पाणी अशा पद्धतीचा राहील, पाणी, भुज आणि बाहू. त्यानंतर हृदय या शब्दाचं अंतकरण आणि अंतर. त्यानंतर होडी म्हणजे नाव, नौका, तर. क्षेम या शब्दाचं कल्याण, हित आणि कुशल. ज्ञाता या शब्दाचे समानार्थी सुज्ञ, शहाणा, जाणणारा, तज्ञ आणि ज्ञानी. त्यानंतर बघा अग्नीचं बघितलं आहे आपण आग, अनल, पावक, विस्तव. अत्याचारचं बघा अन्याय, जुलूम. अचलचं पहा स्थिर, शांत पर्वत. अपाय या शब्दाचा त्रास, इजा. अमृत या शब्दाचा पिहूष, सुधा आणि संजीवनी. अवचित शब्दाचा एकदम अचानक. आई या शब्दाचा माता, जननी, माऊली, माय, मातोश्री, जन्मदात्री. त्यानंतर बघा आरसा, आरसा या शब्दाचा आहे दर्पण. त्यानंतर आकाश, गगन, नभ, अंबर, व्योम, ख, आभाळ. त्यानंतर आयुष्य म्हणजे जीवन. आनंदाचं बघा हर्ष, मोद, तोष, आमोद हे आनंदाचे आहेत. आश्चर्य याचं बघा नवल आणि अचंबा हे आश्चर्याचे आहेत. अंतरिक्ष याचा समानार्थी आहे अवकाश. इहलोकचं काय आहे मृत्यूलोक आहे. त्यानंतर इशारा या शब्दाचे समानार्थी सूचना आणि खुणा आहे. इंद्र या शब्दाचं सुरेंद्र आणि देवेंद्र. उणीव या शब्दाचं कमतरता, न्यून, न्यूनता. उपवन या शब्दाचं बगीचा, बाग, उद्यान आणि वाटिका. त्यानंतर बघा उदर या शब्दाचा आपल्याला पाहायला भेटेल पोट. कष्ट या शब्दाचा आहे मेहनत. करमणूक म्हणजे मनोरंजन. कट म्हणजे कारस्थान. कटी म्हणजे कंबर. कठोर म्हणजे निर्दय. कनक याचं सोने, कांचन आणि हेम. कमळचं बघितलं आपण पंकज, अंबुज, राजीव, पुष्कर आणि पदम. सरोज आणि कुमुदुनी. कपाळचं ललित भाल मस्तक बघितलं आपण. काठाचं बघा तीर, किनारा आणि तट. कानाचा समानार्थी शब्द कर्ण, श्रवण, श्रोत. त्यानंतर कावळ्याचं बघा काक, एकाक्ष आणि वायस. काष्ट या शब्दाचं लाकूड. किल्ला या शब्दाचा गड, तट आणि दुर्ग. त्यानंतरच बघा किमया या शब्दाचा जादू आणि चमत्कार. कुटी या शब्दाचा आहे झोपडी समानार्थी शब्द आहे. कृपणचा आहे कंजूस आणि चिकू. कृशचा आहे हुडुकुळा.
आणि खडक या शब्दाचं बघा दगड पाषाण. गवई या शब्दाचा आहे गायक समानार्थी शब्द आहे. ग्रंथ या शब्दाचं पुस्तक. गणिम या शब्दाचं शत्रू हरी. गणपतीचं बघितलं आपण गजानन, लंबोदर, विनायक, एकदंत, गौरीसुत, प्रथमेश, गणनायक, गणराज, अमय, गजवंदन, गौरीनंदन, विघ्नहर्ता हे गणपतीचे आहेत. आता गरुडचे बघा खगेंद्र, द्विजराज, वैनतेय. त्यानंतर गृहिणी या शब्दाचं धरणीन. त्यानंतर गाणेचं गीत आहे. गायचं धेनू, गो, गोमाता. गोष्ट म्हणजे कथा कहाणी. गौरव म्हणजे सत्कार. त्यानंतर गंध म्हणजे वास, परिमिळ. लक्षात घ्या. घर या शब्दाचं पहा, घर या शब्दाचं सदन, गृह, निवास, भवन, गेह, आले आणि निकेतन. घोडा या शब्दाचं हय, तुरुंग, वारू. चेहरा या शब्दाचं तोंड आणि मुख. छंद या शब्दाचं नाद आणि आवड. लक्षात घ्या. त्यानंतरचा आहे जिवाळा या शब्दाचा आपण बघायला गेलं तर माया, प्रेम, ममता. जीर्ण या शब्दाचा समानार्थी शब्द आहे जुने. ज्येष्ठ या शब्दाचा मोठा, वरिष्ठ. झाडचा वृक्ष तरू. झुंबडचं गर्दी, रीग थवा. झुंजचं लढा, संग्राम आणि संघर्ष. झेंड्याचं बघा ध्वज, निशाणा आणि पताका. झोक्याचं काय आहे हिंदोळा. त्यानंतरचे शब्द बघा टंचाई या शब्दाचा आहे कमतरता. ठसा या शब्दाचं खून. ठग या शब्दाचं लुटारू. त्यानंतर ठक या शब्दाचं लबाड. ठेकेदार या शब्दाचं कंत्राटदार आणि मक्तेदार. डोके या शब्दाचं मस्तक, शिर आणि माथा. तरुण या शब्दाचं जवान आणि युवक. तरू या शब्दाचं वृक्ष झाड वरच बघितलं. त्यानंतर तारे या शब्दाचं तारका, चांदण्या, नक्षत्रे. तारू या शब्दाचं जहाज आणि गलबत. तिमीर या शब्दाचं अंधार आणि काळोख. लक्षात घ्या. त्यानंतरच बघा जरा या शब्दाचा आहे म्हातारपण. जरब या शब्दाचा आहे दरारा. जामात या शब्दाचा आहे जवाई. जिज्ञासू म्हणजे जाणून घेण्यासाठी उत्सुकता असणारा हा समानार्थी शब्द आहे. ज्येष्ठ म्हणजे मोठा. ज्वर म्हणजे ताप. जान्हवी म्हणजे गंगा नदी. लक्षात घ्या. आणि तकदीर म्हणजे दैव आणि तमा म्हणजे परवा किंवा फिकीर. बघा मित्रांनो, ही संपूर्ण जी काही प्रश्न आहेत, जी काही समानार्थी शब्द आहेत, ही संपूर्ण आपल्याला TCS आणि IBPS पद्धतीमध्ये पाहायला भेटलेले आहेत. ही तिथून आपण जशास तसे उचलून आणलेले आहेत, विचारलेले आहेत. तर हे नक्की पाठ करून ठेवा.